नमस्कार, In Search News मध्ये आपलं स्वागत आहे. आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षांचा पंढरपूर तालुक्यात दौरा झाला. आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षांचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार सोलापूर जिल्हा संपर्क प्रमुख अनिलजी कोकीळ साहेब, जिल्हा प्रमुख पंढरपूर विभाग संभाजीराजे शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली उपजिल्हा प्रमुख काकासाहेब बोराडे, तालुका प्रमुख बंडू घोडके, उपतालुका प्रमुख संजय घोडके, युवासेना तालुका उपअधिकारी प्रणित पवार यांनी आज पंढरपूर तालुक्यातील खर्डी, तपकिरी शेटफळ, कासेगाव आदी ठिकाणचा गाव दौरा करून शिवसैनिक व पदाधिकाऱ्यांशी थेट संवाद साधत पक्ष संघटना शाखा नूतनीकरण तसेच जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीबाबत विचारविनिमय व चर्चा केली व पुढील रूपरेषा ठरवण्यात आली. दौऱ्याची सुरुवात खर्डी येथे श्री सीताराम महाराजांचे दर्शन घेऊन करण्यात आली. खर्डी, तपकिरी शेटफळ, कासेगाव आदी प्रमुख गावांचा दौरा करून त्या गावातील शिवसैनिक व पदाधिकाऱ्यांच्या भेटी गाठी घेऊन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षांची भूमिका व पुढील रूपरेषा शिवसैनिकांना सांगण्यात आली. या गावभेट दौऱ्यात अनिल रोंगे, अजिंक्य चंदनशिवे, जयराम चव्हाण, श्रीधर माने, मिलिंद चंदनशिवे, माऊली मासाळ, बाळासाहेब खांडेकर, सत्यवान मासाळ, ज्ञानेश्वर शिंगाडे, किसन पाटील, जितेंद्र सुरवसे, ज्ञानेश्वर मांडेकर, मोहन बनसोडे, अरुण चौघुले, बाळासाहेब कदम, बाळासाहेब बोगे, बापू मोरे आदी शिवसैनिक व पदाधिकारी, शाखा प्रमुखसह गट विभाग, विभाग प्रमुख आदी सर्वजण उपस्थित होते. धन्यवाद. In Search News, Bohali.